नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी बातमी. अनुदानासाठी महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचा लढा सुरूच. आज कोल्हापूर येथे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार साहेब यांची भेट घेतली. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या शिष्टमंडळाने आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांची इचलकरंजी येथील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयामध्ये भेट घेतलेली आहे. यावेळी अनुदान पात्र अंशतः अनुदानित शाळांना टप्पावाढ देण्याबाबत निवेदन सादर केले. या मागणीवर प्रतिसाद देताना अर्थमंत्री अजित पवार यांनी अनुदान पात्र व अंशतः अनुदानित शाळांना टप्पावाढ देण्याचा प्रस्ताव सध्या विचाराधीन असल्याचे स्पष्ट केले आहे. यामध्ये एवढेच की उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आज कोणत्याही पद्धतीने काहीही शब्द नकारात्मक बोलले नाहीत. या अधिवेशनामध्ये अचानक बजेट वाढल्याने हा मुद्दा निकाली लागला नसल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे संचालक श्री हेमंत धनवडे सर, हातकणंगले तालुका अध्यक्ष विह सपाटे सर, मुख्याध्यापक श्री अशोक शिंदे sir, Shri Mukund Chavan sir, Narsinh Mahajan sir, Amruta Shetty madam, Supriya Pawar madam उपस्थित होत्या. शाळांच्या हक्कासाठी सुरू असलेला हा लढा अधिक तीव्र होत असून टप्पावाढ अनुदान मंजुरीसाठी महाराष्ट्र राज्य कायम शाळा कृती समितीचा संघर्ष कायम राहणार असल्याचे मत खंडेराव जगदाळे सर यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकाद्वारे म्हटले आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.